सर्वांना सस्नेह जय भीम. आज आपण आहोत शौर्यभूमी म्हणजे Bhima Koregaon च्या मातीमध्ये. ही तीच माती आहे ज्या मातीमध्ये 200 वर्षापूर्वी इतिहास घडला आणि इथंच पेशवाई गाडल्या गेली. खरं तर पेशवाई गाडणं आणि ते प्रतीक का बिंबत आहे, तर बाबासाहेबांनी जो संदेश त्यांच्या आयुष्यामध्ये दिला त्यातला एक महत्वाचा संदेश या मातीत याच पायरीवर उभा राहून बाबासाहेबांनी 100 वर्षापूर्वी सांगितलं. त्याच्याच पार्श्वभूमीवर त्याला शतक पूर्ण होते पुढच्या वर्षी. याच पायरीवर उभा राहून बाबासाहेब येथे म्हणाले होते की तुम्ही भेड बकरीची अवलाद नाही, तुम्ही सिंहाचे छावे आहात. हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही इथे या आणि इथे येऊन नतमस्तक व्हा. आज 100 वर्षानंतर बाबासाहेबांचा तो संदेश आचरणात आणत बाबासाहेबांचे हे भीम अनुयायी, बाबासाहेबांची ही लेकरं लाखोंच्या संख्येनं या मातीत येतात आणि इथून नवी प्रेरणा घेऊन जातात. बांधवांनो, बाबासाहेब येथे आले होते, त्याला 100 वर्ष पूर्ण होत आहे, त्याचं शतक महोत्सव वर्ष पुढच्या वर्षी सुरू होत आहे परवा दिवशीपासून. त्या पार्श्वभूमीवर एक नवा उत्साह या मातीमध्ये आज दिसतोय, एक नवी प्रेरणा या मातीमध्ये दिसते. बाबासाहेबांनी सांगितलेल्या त्या संदेशाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर या मातीत येऊन तो समजून घ्या, इथून प्रेरणा घेऊन जा. ती लढाई तलवारींची होती, पण आज लोकशाहीच्या युगामध्ये आपण लोकशाहीच्या या नव्या युद्धासाठी सज्ज असलं पाहिजे. आणि लोकशाही भारतामध्ये बाबासाहेबांनी जो संदेश दिला होता, जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, मला या देशात शासनकर्ती जमात व्हायचंय. त्यासाठी इथून प्रेरणा घेऊन लोकशाहीच्या या नव्या राज्यामध्ये, या देशामध्ये शासनकर्ते होण्यासाठी इथून प्रेरणा घेऊन जाण्यासाठी लाखोंच्या संख्येने अवघे अवघे सगळे या, मोठ्या संख्येने या आणि इथून प्रेरणा घेऊन जा. येताना शांततेत या, जल्लोषात या, परंतु सुरक्षित या, हे मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय. कोणत्याही भूलथापांना, अफवांना बळी पडू नका. अधिकृत माहिती मिळाल्याशिवाय कोणतंही पाऊल उचलू नका. सुरक्षितपणे या, अभिवादन करा, उत्साहाने या, अभिवादन करा, उत्साहाने अभिवादन करा आणि मग माघारी सुरक्षितपणे जा. हेच आवाहन आज या शौर्यस्तंभापासून, त्याच्या समोरून, या शौर्यभूमीतून आपल्याला सगळ्यांना करतोय. तयारी खूप जल्लोषात चालू आहे प्रशासनाकडून, भीमा अनुयायांकडून. आपल्या स्वागतासाठी आम्ही सगळे मोठ्या ताकदीने सज्ज आहोत. आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.